KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पंचायत समितीला एक गणप्रमुख, पाच पाच सात सात 10 गावाचे येतात. गटप्रमुख, विभाग प्रमुखांचे, त्या शाखा प्रमुखांना बोलवतो, त्या बैठक करून या 2-3 दिवसामध्ये आपल्या पूर्ण आपल्या परांडा भूमवाशी या विधानसभेच्या पूर्ण बैठका या 2 ते 3 दिवसामध्ये कंप्लीट झाल्या. बाबा मतदारांचं कुठलं कसं आहे, काय आहे, तुमचे याचे नंबर, तिन्ही पक्षाचे नंबर तुमच्याकडे पाहिजे. ते नंबर तुम्ही वरती आपल्या उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुखाकडं, जिल्हा प्रमुख असे वरती नंबर येऊ द्या सगळ्यांचे. त्याच्यानंतर आपल्याला आपली रणनीती जशी ठरेल तसं त्याच्यावर आपल्याला कॉर्डिनेटर करून आपल्या त्यांनाही आपल्या बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे आणि ही एक यशस्वी निवडणूक यशस्वी नियोजन करून आपल्याला पार पडायचे, एवढंच या बैठक प्रसंगी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी जो तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती, आमच्या सावंत कुटुंबावरती विश्वास दाखवला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.